नमस्कार, मी तनया पावसकर तनया स्वयंपाक चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. कसा चाललाय तुमचा श्रावण मास? वेगवेगळे सण, नवीन उत्साह, वेगवेगळे पदार्थ. सगळ्या घरात सण श्रावण मासाच्या निमित्ताने वेगवेगळ्या पदार्थांचा खमंग दररोज पसरला असेल नाही का? आणि प्रत्येक जणांचे वेगवेगळे उपवास तसेच व्रत कैवल्य चालू असते.
हे तर बाकीचं.
हय, बरोबर वळखल तुम्ही. गोकुळाष्टमीचीच तयारी करताले. कसे आसा तुम्ही? बरोबर, श्रावणातली उमेद कमी जावपा जायना. आता गोकुळाष्टमी म्हणटकीर सगळ्यांक खबर आसा, वेगवेगळे खेळ, वेगवेगळो dahihandi, खंय खंय dahihandi करतात तर खंय खंय उपवास करतात.
गोकुळाष्टमीची.
बरोबर, माझी बालपणाची आठवण म्हणजे dahihandi, dahikala. Dahihandi म्हणजे डोळ्यासमोर येतात ते वेगवेगळे थर. आमच्या वेळी तर ती गंमतच न्यारी होती. वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या गल्लीत जिथे जिथे दहीहंडीचे dahihandi बांधलेली असायची, वेगवेगळे पथकं यायचे. ज्यांना जसं जमेल तसं थर लावून ज्याला ती जमली फोडायला ते ते बक्षीस घेऊन जायचे. तो एक उत्साह वेगळाच होता. आणि आजकाल ही मात्र स्पर्धा वेगळीच रंगते. गिरगावमधलं खापरेश्वर पथक तुम्ही बघत असाल, वेगवेगळे थर लावतात. आजकाल प्रत्येक पथक येऊन पाच, सहा, सात असे थर लावून सलामी देतात आणि त्यावरून ठरतं की शेवटी dahihandi कोणतं पथक फोडणार. जे सर्वात जास्त थर लावून यशस्वी होतं त्या पथकाला ती dahihandi फोडायचा मान मिळतो. तसाच अजून एक आहे तो म्हणजे कृष्णाचा खेळ चिखलकालो. बरोबर, चिखलकालो हो गोंयांत जाता. गोंय गोंयांत चिखलकालो खेळपाची प्रथा आसा, पूण ती गोकुळाष्टमी खेळना आतां. आषाढी एकादशी ह्या दिसा गोंयांत विठोबा देवूळ किंवा कृष्णाचें देवूळ थंय हो चिखलकालो खेळटात. चिखलकालो म्हणजे देवळाच्या आवारांतली जी माती आसता, पावस भरपूर पडिल्ले कारणान ती माती भुसभुशीत जाता आनी ह्या मातयेन सगळे इश्ट आनी उमेदी गोंयकार एकठांय जातात, त्या त्या आवारांतले गोंयकार एकठांय जातात आनी त्या मातयेन खेळ खेळटात. पारंपारीक खेळ जशे रस्सी खेच, चेंडू.
कुस्ती, कबड्डी अशे अनेक पारंपारीक खेळ जितले आसा ते खेळटा. हे जे दिसता हे आसा विठोबा देवळा कडेन, सांग्यार विठोबा देवळा कडेन खेळिल्ले खेळिल्लो चिखलकालो. असो हो चिखलकालो खेळपाक एक वेगळीच उमेद आसता. अनेक ठिकाणी गोपाळकालो म्हणून धंयाचे फोव बी बनयतात, पूण आयज हांव तुमकां सांगता गोडाचे फोव. एकदम सोंपी पद्दत, फक्त गोड वितळून घेवपाचें. एक वाटी गोड घेतल्यार एक वाटी फोव घेवपाचे. गोड मातशें हून करून ते वितळून घेवपाचे. गोड जशें मोव उदक वितळ्ळे तेतून घालपाची. इल्लीशी खसखस नाल्यार तिळय घालूं शकतात. इल्लीशे सोय घालपाची आनी मागीर ते काडून गॅसा वयले काडून ते एक वाटयेन घेवपाचे किंवा एक व्हडल्या आयदनान घेवपाचे आनी तेतून फोव मिक्स करपाचे. फोव मिक्स करून वयल्यान इल्लीशी वेलची पावडर घालून सगळें मिक्स करपाचें. हे गोड फोव श्रीकृष्ण जन्माष्टमीक नैवेद्य म्हणून दाखोवंक शकतात. सुदामाची फोव सगळ्यांक खबर आसतली. आनी तशेंच हे गोड फोव नैवेद्य म्हणून दाखोवंक शकतात. तशेंच तुमी सद्दां नाश्ताकय करून खावंक शकता. तशीच आनी एक सांगपाक गजाल म्हणल्यार गोकुळाष्टमीच्या दिसांनी गोंयान एक फेरी भरता. पणजे ही फेरी किंवा ही जात्रा भरता आनी ती गोकुळाष्टमी स्पेशल आसता. पूण थंय लाकडाची खेळणी किंवा लाकडाची पाट अश्यो अनेक गोश्टी ज्यो गणपतीक लागतल्यो अश्यो अनेक गोश्टी थंय मेळटा. तुमकां जर आमचो व्हिडिओ आवडलो जाल्यार नक्की लायक करात, शेअर करात, तुमच्या इश्टांक तो फॉरवर्ड करात, तुमच्या इश्टांक तो धाडात. आनी चतु चवथे खातीर आमी कितें हाडटले तें मात पळोवपाक जाय जाल्यार सबस्क्रायब करा, म्हणजे तुमकां कळटलें आमचो नेक्स्ट व्हिडिओ केन्ना येतलो तो.